सामना, अटीतटीची लढत, अतिशय महत्वाची लढत. Jay Maharashtra Guravwadi विरुद्ध AA Sports. प्रेक्षकांनी कुठेही जायचं नाहीये, काटेकी टक्कर असणार आहे. ओमकार तरडी विरुद्ध राजा. NHD नावाची जी मोठी स्पर्धा आहे त्या स्पर्धेतील पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाचे महागडे खेळाडू आमने सामने. आता मात्र काटेकी टक्कर, कोण पुढे कोण मागे बघूया. सुंदर चेंडू, एवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एका धावेत एक धावसंख्या एकने भर पडते. धावसंख्या होते ती 2, धावसंख्या 2. हर्षद हा सुद्धा एक महागडा खेळाडू आहे, जी आत्ताच काही दिवसावर येऊन ठेपलेली स्पर्धा आहे. या स्पर्धेनंतर लगेचच 2 दिवसाच्या फरकानं जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेतील महागडे खेळाडू आता माकडं चांगला खेळ करताना या ठिकाणी चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेसाठी 2 काठी जवळचे खेळाडू लक्ष ठेवायचंय. माणसाच्या आयुष्यामध्ये काठी अतिशय महत्वाची आहे, दोघांनी सुद्धा लक्ष ठेवायचंय. ओहो, सुंदर चेंडू, मिजान चेंडू अडवतोय. धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती 4. अतिशय महत्वाची लढत आहे. या स्पर्धेमध्ये चांगला खेळणारा खेळाडू 2 दिवसानंतर संघ मालकासाठी खेळणार आहे. NLD नावाच्या मोठ्या स्पर्धेमध्ये बघूया कसा खेळ केला जातोय. संघ मालकाने कोणत्या खेळाडूला, हो हो, अप्रतिम क्षेत्ररक्षण, कुठेही लागू दे सिकंदरच्या, चांगलं क्षेत्ररक्षण. सिकंदरचा विचार केला तर खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते ती 5. ओमकार थाळी पाचंगोलू बिलॉंग करणारे चांगला गुणवान खेळाडू ओमकार थाळी. आता मात्र अवांतर, डाव्या यष्टीच्या बारासह बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करतात. या अवांतर सरशी धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती 6. सुंदर चेंडू, सुंदर फटका, हो हो, अर्षद मात्र फायर होतोय. चेंडू जातोय done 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 करत सीमारेखा पार 4 धावांसाठी. अर्षद मात्र चांगल्या दर्जाचा खेळाडू आहे, दाखवून देतोय मी का सलामीला येतो. सलामीचा फलंदाज म्हणजे या ठिकाणी एडी मालपेकरचे मालक आनंदजी मालपेकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. जरा मंडळाचे कार्यकर्ते जोरदार टाळ्या वाजवायचेत आणि त्यांचं स्वागत थांबायचंय असणार आहे, त्यामुळे उद्या आपण पैसे घेऊन जाऊ शकता. धावसंख्या 11. सुंदर चेंडू, गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. धावसंख्येत एक नाही भर पडते, धावसंख्या होते 12. मिजान आपलं पहिलं आणि डावातलं दुसरं षटक मिजानच्या हातामध्ये चेंडू असणार, समोर असणार आहे हर्षद. हर्षद टू मिजान. मिजान गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय, गोलंदाजीसाठी तयार होतोय. उलट्या शैलीचा गोलंदाज, वेगाने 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 वेगाने. राजा मात्र आपल्या सुरक्षित स्थळी पोहोचतोय, सुरक्षित आहे आपल्या बॅटिंग क्रीज मध्ये. या ठिकाणी धावसंख्या देखणे भर पडत आहे. धावसंख्या होते ती 13, धावसंख्या 13. या ठिकाणी सुंदर चेंडू आहे. धावसंख्या मला वाटते एकने भर पडते, 14. संतोषभाई चिपटे यांनी राजाच्या 3 चौकारासाठी 500 रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे. सलग 3 चौकार, लगभग 3 चौकार. मिजान समोर असणार राजा. मिजानचा विचार केला तर एक चांगला गोलंदाज आहे AA Sports संघासाठी. राजासारख्या गोलंदाज आणि निर्धाव चेंडू, 0 धावसंख्या आहे. धावसंख्या आहे तिथेच, धावसंख्या 13. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना 5 षटकांचा सामना असणार आहे. किती धावा जमवल्या जातात बघूया. सलामीची जोडी मैदानात खेळताना दिसते. धावसंख्या 14 झालेली आहे. धावसंख्या होते ती 18. प्रवेश करायचा असेल तर ही लढत अतिशय महत्वाची असते. एक पायरी खाली आहे, इथपर्यंत येऊन पोचलो, इथून माघारी जायला नको. त्यामुळे कोणीतरी विजयी होणार आहे, कारण एकाच म्यानामध्ये 2 तलवारी राहत नाहीत, एकच तलवार. चिन्मय मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. आणि या ठिकाणी आमच्याकडे एक ट्रॉफी आहे, जो ज्याचं महागडा खेळाडू आमने सामने काटे की टक्कर, कोण कोणावर भारी ठरतोय बघूया. या ठिकाणी आमने सामने खेळताना दिसतंय. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. आणि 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 काय झालेलं आहे, राजा मला वाटतंय सर्कल बाद झालेला आहे, मोठा गडी बाद झालेला आहे. मात्र ओमकार थाळी कमबॅक करतोय, राजा सारखा मोहरा टिपतोय. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. अवांतर चेंडू जातो सरळ सीमारेखा पार, 4 धावांसाठी. धावसंख्या 4 ने भर पडतायत. धावसंख्या जाते 4 ने भर पडते आहे. नवीन फलंदाज काय ना स्मित. आता मात्र स्मित मात्र चांगला खेळ पाहायला मिळतोय. गोलंदाज मात्र सुवैर पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती 25. अतिशय महत्वाची लढत आहे. या ठिकाणी ओमकार गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. आता मात्र पुन्हा एकदा स्मित मात्र लोटांगण घालतोय. हे लोटांगण अतिशय महत्वाचं आहे. एक पाय मागे एक पाय पुढे, मी आहे सुरक्षित ठिकाणी.
धावसंख्या 26. स्कोर बोर्ड कडे विचार केला 26. पुन्हा एकदा अवांतर, 3 चेंडू सलग अवांतर. या ठिकाणी ओमकार थारडी स्वतःवर नाराज होतोय. एक सुंदर चेंडू आहे, तेवढ्या चांगलं क्षेत्ररक्षण केला तर चेंडू अडवला जातोय. सुंदर चेंडू आहे, बघूया किती धावांसाठी जातोय. चेंडू जातोय done done ton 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 करत सरळ सीमारेखा पार. किती धावांसाठी? 4 धावांसाठी. धावसंख्या 4 नाही बरोबर. डीजे डीजे जरा थांबवायचंय. धावसंख्या होते ती 32. सुंदर चेंडू, तेवढ्या चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या एक नंबर पडते. धावसंख्या होते 33. षटक संपतोय मला वाटते 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते. टाइम आउट घेतला. स्वतःचं दुसरं आणि डावातलं चौथं षटक मिजांच्या हातामध्ये चेंडू असणार आहे. समोर असणार हर्षद सारखा फलंदाज. हर्षदचा विचार केला तर चांगला फटका होता, जोरकस फटका होता. चेंडू होता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती 34. मिजान मात्र आहद आज मला मिस दिसतोय. या संघाचा विचार केला तर ए Sports संघाकडून एक चांगला गोलंदाज आज मला या ठिकाणी मिस दिसतोय. वळू या सामन्याकडे. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, डायरेक्ट हिट करायचा होता, तसं काही होत नाही. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती 35. स्मितचा विचार केला तर एक चांगला फलंदाज आहे. बघूया कितपत धावा जमवतोय, संघाला कुठपर्यंत नेऊन ठेवतोय. अतिशय महत्वाची जबाबदारी स्मितच्या खांद्यावर आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. सिकंदर चूक घडली होती, तोपर्यंत खाली चेंडू भरून गेला होता. Thank you DJ. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती 36. चौथं षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या 36. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढ्यात ओहो चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहिला मी. तो चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत सिकंदर साठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. उंचीचा फायदा घेतला तो. धावसंख्या 37. आपण जो स्मित खेळताना बघतोय तो गेम चेंजर संघाकडून आपला खेळ दाखवताना मिळणार आहे. सुंदर फटका, संघ मालकाचं संघाचं नाव घेतल्यानंतर स्मित मात्र फायर होताना दिसतोय. चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार 4 धावांसाठी. या 4 धावांनी धावसंख्या झटकून भरतात.
सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते चेंडू अडवलं जाते, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या देखणे भर पडते. धावसंख्या होते ती मला वाटते 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 42. पाचल विभागाकडून बिलॉंग करणारा चिन्मय आता मात्र राजापूरमध्ये खेळताना दिसतोय. सुंदर चेंडू, सुंदर अप्रतिम चेंडू, टप्पा पडल्यानंतर थोडासा आत येणारा चेंडू फलंदाजाला बुचकाळ्यात टाकताना दिसतोय. धावसंख्या होते ती 43. उजव्या हातानं मारा करणारा स्मिथ साठी स्मिथ, समोर असणारा चिन्मय, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. चेंडू फिरतोय, थोडासा वळतोय, फलंदाज क्षेत्ररक्षकाला बुचकाळ्यात टाकतोय. धावसंख्येत जमीन चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धावसंख्या होते ती 44. हर्षद, सुंदर चेंडू आहे आणि हर्षदच्या शॉटला काही तोड नाहीये. जरा इकडे इकडच्या प्रेक्षकांनी थोडस दादा सगळ्यांना घेऊन तिकडे जायचंय दादा, कारण मागून माणसं बघतायत. अतिशय महत्वाचं षटक आहे. चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार. हर्षद फायर होतोय, फायर सारखा खेळ करतोय. चेंडू जातोय 4 धावांसाठी. धावसंख्या 4 ने भर पडते. धावसंख्या होते किती? 48, 48. ओहो, तेवढ्याच चांगलं क्षेत्ररक्षण. चेंडू येतोय एका धावेसाठी. धावसंख्या होते ती 49. मला वाटते 50च्या जवळ जाताना दिसतायत. धावसंख्येत एक एक करत धावसंख्या 50च्या जवळ जाते. बघूया किती धावा जमवल्या जातात. पुढे सरसावत जाण्याचा प्रयत्न, सैफली सारखा फलंदाज क्षेत्ररक्षण चेंडू अडवतोय आणि धावसंख्या 50 पार होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 50 पार झालेले आहे. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार 4 धावांसाठी. धावसंख्या होते 54, विजयासाठी 55 धावा. ओमकार स्टार्ट टू मॅच. पंच या ठिकाणी सामना चालू करतात. सलामीची जोडी मैदानामध्ये ओमकार आणि बारक्याची. ओमकार फलंदाजीसाठी समोर असणाऱ्या बारक्या असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. स्वतःचं पहिलं डावाचं पहिलं षटक, बारक्याच्या हातामध्ये चेंडू, एक टप्पा खाली, दुसरा टप्पा समोर. हो, चेंडू पाहायला जातो. चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्या एक नंबर पडते. धावसंख्या होते ती एका धावेसाठी. जय Maharastra Guravwadi संघाची बुलेट ट्रेन, ज्याच्या खांद्यावर जी जबाबदारी, अतिशय वेगवान गोलंदाज आहे, तोच वेगवान गोलंदाज म्हणजे तोफखाना म्हटला तर तो समोर आहे. समोरच नाही ओमकार थाळी. ओमकार थाळीला बुचकाळ्यात बुचकाळ्यात, हो मागे पुढे मागे पुढे, संकट संकट. बारक्या मात्र चेंडू यॉर्कर लेनचा चेंडू टाकतोय आणि बारक्या मात्र चांगली गोलंदाजी करताना दिसतोय. बारक्याचा विचार करतोय की चांगला गोलंदाज. समोरच आहे ओमकार थाळी. ओमकार थाळी कम बॅक करताना दिसतोय. एक धाव निघते. धावसंख्या देखणे भर पडते. धावसंख्या होते ती 2.
अतिशय महत्वाची लढत आहे. दानिश चा विचार केला तर दानिश काजी पहिल्या दिवसापासून चांगला खेळ या ठिकाणी दानिशचा पाहायला मिळतोय. आज मात्र एक टप्पा मागे आहे, एक पायरी मागे आहे. आज बघूया कसा खेळ होतोय. आज जे काही करणार आहे ते महत्वाचं आहे. मागचं झालं गेलं गंगेला मिळालं, आता काय होतंय ते बघूया. चेंडू मात्र जातोय, अडवला जातोय. बापू भोसले अजून चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती 3. पहिले षटक प्रगतीपथावर आहे. सावध खेळ पाहायला मिळतोय. प्रेक्षकांना चौकार पाहिजेत. बघूया कसं काय होतोय का. आणि मी म्हटलंय आणि तेवढं चांगलं क्षेत्र आउटस्टँडिंग त्या क्षेत्ररक्षकाचे टाळ्या वाजवायच्यात. माझ्याकडून जर काही होणार नसेल तर माझ्याकडून फिल्डिंग तरी होऊ शकते, क्षेत्ररक्षण तरी होऊ शकतं आणि तोच ते करताना दिसतोय. यश यश मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. सामना जिंकायचा असेल तर तिन्ही आघाड्यांवर चांगलं काम केलं पाहिजे. पहिली आघाडी असणार फलंदाजी, दुसरी आघाडी गोलंदाजी आणि तिसरं क्षेत्ररक्षण. यश करतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 5. करण या ठिकाणी बंगलवाडीच्या मैदानावर पाहायला मिळतो. हो, सुंदर चेंडू, दादाचा यॉर्कर लेंथचा चेंडू फलंदाजला बुचका अटकतोय. धावसंख्या 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 6. धावसंख्या 6. अतिशय महत्वाचं षटक आहे. दादाच्या हातामध्ये चेंडू आहे. दादा एक वेगवान गोलंदाज, समोरच नाही ओंकार थळी. ओंकार थळी मात्र चांगला समाचार. ओंकार थळी मात्र फायर. चेंडू जातोय सीमारेखा पार. दुसऱ्या क्रमांकाचा महागडा खेळाडू काय प्रत्येक संघ मालक तिच्याकडे का गेला होता हे दाखवून देतोय. दादाचा समाचार घेतोय. चेंडू जातोय 4 धावांसाठी. या ठिकाणी धावफलक हलता झुलता. धावसंख्या होते ती डबल फिगर मध्ये 10. सुंदर चेंडू, दादा दाखवतोय हम भी किसी से कम नहीं. चेंडू होतोय एका धावेसाठी. तू शेर तो मै सव्वा शेर. दादा मात्र कमबॅक करताना दिसतोय. धावसंख्येत 1 ने भर पडते आहे. धावसंख्या होते ती 1वर 1 11. बिना गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या होते 11. सुंदर चेंडू, स्वतःवर नाराज होतोय कारण मारल्यानंतर चेंडू पायावर आदळला, तो टॅप करायचा होता पण तसं काही होत नाहीये. आपल्या मनासारखी जर प्रत्येक गोष्ट होत असती तर एवढे गोंधळ काही माजले नसते. त्यामुळे ओंकारच्या मनासारखं काही होत नाहीये. धावसंख्या 12. हो, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. मागे नीना शीर्षकर अक्षरशः लोटांगण घालताना दिसतोय पण चेंडूला मात्र अडवतोय. खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. वेगवान चेंडू पकडायचा म्हणजे लोटांगण तर झालंच पाहिजे. सुंदर चेंडू, सुंदर फटका. कोणी मागे बघू नका, कोणी बघू नका. चेंडू आता सीमारेखा बाहेर.
आणि 39 धावा, 18 चेंडू 39 धावा. चित्र जवळ आलेलं आहे, वेळ जवळ आलेली आहे. बघूया काय होतंय या सामन्यामध्ये. विजयी होणारा संघ फायनल मध्ये प्रवेश करणार आहे. हे षटक अतिशय महत्वाचं असणार आहे, कारण Jay Maharashtra Guravwadi संघाचा जो तोफखाना म्हटलं जातं तोच बारक्या गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. बारक्याचं जरी नाव बारक्या असलं तरी कर्तृत्व मोठे आहे. धावसंख्या होती ती 17. बारक्याच्या बाजूने प्रेक्षक वर्ग जास्त दिसतोय. समोर ओमकार थाळी. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती 1-1 धाव नाही भर पडते. धावसंख्या होते ती 18. बारक्या मात्र चांगली गोलंदाजी करतोय, थोडस चेंडूकडे बघतोय आणि आता मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. समोर ओमकार थाळी हा सुद्धा तेवढ्या ताकदीचा फलंदाज आहे. ओहो, पंच पंच चेंडू सीमारेखा पार 4 धावांसाठी. धावसंख्या 4 ने भर पडते. अतिशय महत्वाची लढत आहे. काय करतोय कोण, कमबॅक करतोय कोण, किती धावा जमवतोय. ओहो, ओमकार थाळी ऑन फायर. ओमकार थाळी दाखवून देतोय एवढे लांबून मी का आलोय. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 26. बारक्या आता मात्र थोडासा मागडा ठरतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, आउटस्टँडिंग, जोरदार टाळ्या. धावसंख्या होते ती फायर. बारक्यासारख्या गोलंदाजाचा समाचार घेताना दिसतोय. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. ओहो, आउटस्टँडिंग. काय गरज होती. आणि मला वाटतं रनआउट म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं सगळं सुरळीत चाललं होतं. दादा ओमकार थाळी समोर आहे. दादा स्वतःच दुसरं डावातलं चौथं षटक आहे. दादाच्या हातामध्ये चेंडू आहे. हो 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 हो, त्या स्मितसाठी टाळ्या वाजवणं गरजेचं आहे, कारण काहीतरी घडणार होतं, अवचित घडणार होतं, ते रोखून धरलं होतं. संख्येसाठी 3 धावा रोखून धरल्यात. धावसंख्येत 1 ने भर पडते, म्हणजेच 11 चेंडू आणि 24 धावा. मिजान फलंदाजीसाठी येतोय. मिजान बघूया जान लावतोय का. जान लावायची असेल तर मिजान आत्ताच लावायचे. विजयासाठी 24 धावांची गरज आहे. 11 चेंडू 24 धावा. बघूया बघूया आमचे पंच विली पावडन म्हणून विनोद शिरवाडकर मला वाटतं अपील फेटाळून लावतायत. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 32. धावसंख्या 32. दादा समोर आहे ओमकार. सुरुवातीपासून आक्रमक खेळणारा ओमकार, समोर असणारा वेगवान गोलंदाज दादा. हो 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 हो, काही इंचांचा फरक. अतिशय वेगवान चेंडू, फलंदाज बीट होतोय. दादाला माहिती आहे चांगला फलंदाज, अतिशय महत्वाचा गडी टिपायला मिळत होता. बघूया किती धावा जमवतोय मिजान. बघूया किती धावा देतोय मिजान. फटका लगावतोय का की चेंडू निर्धाव जातोय. सुंदर चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण. मिजानचा चांगला फटका होता. राजा मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय.
8 चेंडू आणि 21 धावा, 8 चेंडू 21 धावा असं चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय. ओमकार जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंतच मॅच ऑन आहे. बघूया ओमकार काय करतोय. समोर आहे दादा, शेवटचं षटक कोण घेऊन येणार आहे याकडे चित्र अवलंबून असणार आहे. ओहो, ओमकार थाळीसाठी जोरदार टाळ्या. होऊन जातं जरा टाळ्या नाही साला, कोणी किती आउट व्हा, मी काही थांबणार नाहीये, मला मात्र खेळत राहायचंय. ओहो, डॉट चेंडू, यष्टीरक्षक मात्र आपलं काम चोख बजावतोय. स्कोरर 4 षटकं संपले, 6 चेंडू आणि 17 धावा. या ठिकाणी सामना जवळ आलेला आहे. 6 चेंडू 17 धावा. डीजे वाले गाणं लागू देत. या सामन्याकडे 6 चेंडू 17 धावा, अंतर जवळ आलंय. 6 चेंडू शिल्लक राहते, 17 धावा जमवायच्यात. बघूया कोण कोणावर भारी पडतो. हर्षद जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कारण त्यांना माहिती आहे यामध्ये चक्रव्यूह आहे, यामध्ये डोक्याचा वापर आहे. कारण ओमकार थारीला नॉन स्ट्राईक एंडला ठेवायचंय. याला म्हटलं तर दिमाग की बत्ती जलाव, कारण ओमकार जर खारी राहिला तर संकट टळणार आहे. त्यामुळे विचार करून खेळ चालू आहे. राजा जाऊ देत का जाऊ देत, राजा म्हणतोय. निनादला वाटतंय ओमकार नॉन स्ट्राईक एंडला खेळ जाऊ देत. 4 चेंडू आणि 15 धावा, यालाच म्हटलं तर चक्रव्यूह, सामन्याकडे असणार लक्ष, कारण ओमकार समोर असल्यानंतर दडपण असणार आहे. 4 चेंडू 15 धावा, अतिशय महत्वाची लढत आहे. 4 चेंडू 15 धावा, हर्षद आणि ओमकार. तसं पाहायला गेलं तर 4 चौकारांची गरज आहे. 4 चेंडू 15 धावा, अतिशय महत्वाची लढत आहे. ओमकार थाळी मैदानामध्ये हर्षद समोर असणार आहे. हर्षद बघूया काय करतोय. आणि हर्षद हर्षद अवांतर चेंडू, आता मात्र चमत्काराचं काहीतरी करू शकतो. 3 चेंडू आणि 15 धावा, अंतर जवळ आलेलं आहे. 3 चेंडू 15 धावा, बघूया काय होतंय. आणि चेंडू जातोय सीमारेखा पार 4 धावांसाठी. चेंडू जातोय 4 धावांसाठी. 2 चेंडू 11 धावा. जर काही डीजे डीजे डीजे, आता डीजे वाजवू नका, आता काही वाजवू नका, आता समोर वाजायला लागलेला आहे. 2 चेंडू आणि 11 धावा.
2 चेंडू 11 धावा. बॉडी लाईनच्या आपल्या कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवायचंय. अतिशय महत्वाची लढत आहे. नो अवांतर जर टाकला नाही तर सामना झोळीमध्ये आहे, कारण कंपल्सरी चेज असणार आहे. सॉरी सॉरी नाही, कंपल्सरी सुपर ओव्हर असणार आहे. चेंडू आणि एक चेंडू आणि 11 धावा. आता मात्र बघूया काय होतंय, चमत्कार घडतोय का हर्षद. आणि जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, हारले संघाचं कौतुक. धन्यवाद. ओंकार वेळ.